तर येत्या सतरा तारखेला आम्ही माननीय पालकमंत्री यांना रस्त्यात अडवणार आणि त्यांचा जाब त्यांना विचारणार. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना याच्यासाठी निवेदन दिलं जे मुख्यमंत्र्यांच्या नावे आहे. अतिवृष्टीमुळं श्रावस्तीनगर, भीम संदेश कॉलनी, तेहरानगर या भागामध्ये तीस आणि ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या महिन्यामध्ये जे ब- अतिवृष्टी झाली होती, ज्याच्यामुळं बौद्ध समाजाच्या म्हणजे मागासवर्गीय समाजाच्या अल्पसंख्याक वर्गाच्या कुटुंबाचं जे नुकसान झालं होतं, त्यांच्या प्रपंचाचं जे नुकसान झालं होतं, त्याची नुकसान भरपाई शासनानं करून द्यावी म्हणून शासनाकडं आम्ही पन्नास हजार रुपयाची मागणी केलेली आहे. आणि त्याचबरोबर जे संसार उपयोगी साहित्य त्यांचं वाहून गेलं तेही त्यांना शासनानं मदती स्वरूपामध्ये द्यावं अशा पद्धतीची त्यांच्याकडं मागणी केली. ही मागणी करत असताना राज्यसभेचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण यांच्याबरोबरही या संबंधानं चर्चा केली आणि त्यांच्याकडेही या पद्धतीची मागणी केलेली आहे. आता आपण बघितलं की जे पाणी आलं होतं त्या पाण्यामध्ये पूर्वाश्रमीचे काँग्रेस नेते आणि आताचे बी जे पीचे नेते तिथं पाण्यामध्ये उभं राहून फोटो सेशन करू लागले होते. म्हणजे त्या गरीब कुटुंबाची जी हानी झाली त्या हानीची त्यांनी मजाक उडवू लागले होते, खिल्ली उडवू लागले होते. ही खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. गेल्या पाच वर्षापूर्वी श्रावस्ती नगरचा नाला हा कॉन्क्रीटमध्ये बांधण्यात यावा, त्याच्यावर स्लॅब टाकण्यात यावं अशा पद्धतीनं काम करण्यासाठी म्हणून महानगरपालिकेनं सहा कोटी रुपये मंजूर केले होते. ते सहा कोटी रुपये दुसरीकडं कुठं वर्ग करण्यात आले किंवा त्याचे हिस्से पाडून वाटून घेण्यात आले याची मात्र शंका आहे. ते एक गौड बंगाल आहे. म्हणून प्रशासनाला आणि शासनाला ही माझी विनंती आहे की त्या सहा कोटी रुपयाचं नेमकं काय झालं आणि ते काम का झालं नाही, ज्याच्यामुळं गेल्या पंचवीस वर्षापासून श्रावस्ती नगरच्या घरामध्ये पाणी येतं आहे, लेकराबाळांचं, गुराढोरांचं, धान्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊ लागलेलं आहे. ते नुकसान पुन्हा दुसऱ्यांदा होऊ नये याची काळजी प्रशासनानं घ्यावी अशा पद्धतीची विनंती आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत केलेली आहे.
पुढची भूमिका काय आहे?
आता जर आमच्या या विनंतीला मान देऊन माननीय मुख्यमंत्र्यांनी जर काही त्याच्यामध्ये सकारात्मक पाऊल उचललं नाही तर येत्या सतरा तारखेला आम्ही माननीय पालकमंत्री यांना रस्त्यात अडवणार आणि त्यांचा जाब त्यांना विचारणार. कारण अतिवृष्टीमुळं जे समा ज्या लोकांचं नुकसान झालं होतं त्या लोकांना माननीय पालकमंत्री गाडीतून उतरून साधी भेटसुद्धा त्यांच्याबद्दल सहानुभूतीची भेटसुद्धा त्यांनी घेतलेली नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा पालकमंत्र्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि सतरा तारखेला त्यांची गाडी रस्त्यात अडवून त्यांना याचा जाब रिपब्लिकन हक्क परिषदेच्या वतीनं विचारण्यात येणार आहे. धन्यवाद.
Very different operating. There is our कार्यकर्ता is sir Rinku. जय म्हणा, जय भीम. दादा, काय चाललंय
त्याचे ओरिजिनल व्हिडिओ शेअर करता येते.
याचे?
हां.
अशोक चव्हाण आले तर पोरं या रे इकडं अलीकडे या. घालून बघतो.
नमस्कार. काय सोनवणे, काय होतं? तू आला तो परवा घरी आला. नमस्कार. काय होतं?
निवेदन द्यायला आलो तो कलेक्टर कलेक्टर साहेबाला निवेदन आहे ते श्रावस्तीनगरच्या पाण्याच्या संबंधात. ते सर्वे बरोबर होईना झालं आहे सर, पारदर्शक होईना झालं आहे.
भेटून घ्या. अच्छा, पाणी ज्यांचं घरात पाणी गेलं, बोलून घ्या ना,
पाणी घरात गेलं ते आणि दहा हजार रुपये द्यायले, पन्नास हजार रुपये तरी द्या असं मागणी करायची, कमीत कमी पन्नास हजार.
बोलून तर घ्या ना.
चला.
चला तुम्ही चला बघा
काय म्हणतो?
सर, निवेदन द्यायचं होतं. ते श्रावस्तीनगरमध्ये जे पाणी गेलं होतं ना, त्या पाण्याच्या संबंधानं, आणि सर्वे पण जरा पारदर्शक होत नाही सर.
हो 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 येस.
म्हणजे काही घरं टाळून काही घरांना खास करून हे करणं.
या ना बाकी.
या सगळेजण या असं. महिला कुठं आहेत? चला लवकर या, पळत या,
यावर्षी आपण केलं तरी पण आपल्याकडे ड्रोनचे होते फोटो, आम्ही ठेवले ते फोटो.
या असं. हो, आणि विशे विशेष म्हणजे काही का नेत्यांनी पाण्यामध्ये उभं टाकून आपलं फोटो सेशन केलं आहे, पण लोकांचं काही उपयोगाचं नाही घेतलं त्यांनी. असं असं थांबा.
यावेळेस काय केलं, एक तर मी लवकर संपवलं आणि ड्रोन व्हिडिओग्राफी करून ठेवली, आमच्याकडे तो प्रूफ असावा
हां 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 नाही राहू दे, हात नाही तर हात नाही तर राहू दे. आणि दुसरी गोष्ट विनंती अशी होती की पन्नास हजार रुपये द्यावेत आणि संसार उपयोगी जे सामान वाहून गेले त्या वाह सामानाची थोडीशी मदत करावी.
ते जे एन डी आर एफच्या प्रमाणे दहा हजार जे आहे ते होईल, सात दिवसात ते होईल, आपल्याला काय अडचण
हो, मी आता अशोकरावांना पण बोललो. हो, आणि रक्कम वाढीव करून द्यावी सर, विनंती.
नाही. तो तर माझ्या हातात जे आहे ते करतो लवकर, जे आपल्या हातात नाही ते हे जे आपण तर सी एम साहेबांना दिलं ते वर पाठवतो.
हां, आणि बरं दुसरी एक अशी हो आणि दुसरी अशी विनंती आहे की पाठीमागं जे हे नाल्यातून जे पाणी येतं आहे बॅकवॉटर, हे गेल्या पंचवीस वर्षापासून येते सर.
हां. हो.
महसूल मंत्री नारायण राणे होते त्यावेळेस मी पंचवीस लाख रुपये घेऊन दिले होते, काय मदत खूप केली होती तिथल्या लोकांना.
हम्म. हम्म.
पण त्या नाल्यासाठी गेल्या प चार पाच वर्षापूर्वी सहा कोटी रुपये मंजूर झाले होते नाला बांधायसाठी.
हो.
नाला बांधला नाही, ते पैसे ने नेमके कुठं वर्ग झाले याची कल्पना नाही.
हम्म, हम्म. मला तो नंतर मला मेसेजवर टाका ना कुठला नाला होता, कारण मी प्लॅन आता बनवतोय आता परत एक एक टोटल डिसिल्टेशन किंवा रुंदीकरण खोलीकरण नाल्याचं जर केलं तर पाणी कॅपॅसिटी वाढेल.
बरं बरं हां, कारण ते पैसे नेमके गेले कुठं, सहा कोटी रुपये.
तो मी एक दोन महिन्यात प्लॅन बनवतो. मला ते पाठवा ना, मला नाल्याचं पाठवा, मला मेसेज केला तरी ठीक आहे, हे करतो लवकर, म्हणजे सात दिवसात होऊन पण जाईल.
मी पाठवतो सर, मी नगरपालिकेला माहितीच्या अधिकारात मागवलं आहे. हां, त्याच्याकडून तुम्हाला मेसेज करतो सर. हां, thank you sir. हो सर, हां thank you. ये बेटा फोटो, चला जरा चला.
फोटो झाला. या मग.
फट दिशी या की, फट दिशी या, वेळ लावला तुम्ही यायला. हां, ते पोलीसवाल्याला ऐकायचं नाही, असं असं ढक.